केक लावला.
हां.
हॅपी बर्थडे टू म्हणा.
हां, birthday to you.
Happy birthday to you. आई, गाला केक कोण लावणार?
हां.
घे.
हां.
तांडा केक लावणार.
तुझ्या त्याचं लावा.
त्याच्यात.
दुसऱ्या बी.
हम्म.
संध्याकाळी मांजर साठी तोंड तुझं परत.
आ.
हम्म.
त्याचा वाढदिवसाने सर्व त्याचा बाल परिवार सकाळ धरून दोन वेळा फोन आलाय, मामा किती वाजता येणार आहे? म्हणलं येतो येतो नक्की. म्हणलं आठलाच येतो. आठ वाजल्या परफेक्ट फोन केला, मामा कुठपर्यंत आहे? म्हणलं दोन मिनिटात आलो. असा लाडका तन्मय,
मी तुम्हाला एकच सांगतो, तुमच्या गावात हुंडी देण्याची पद्धत आहे का? आमच्या गावात युवा फाउंडेशन हे काम करतं. ते हुंडी मोठं होऊन गेलेल्या मनुष्याची आठवण करून देते, सावली देते, फळ देते, पर्यावरणाला मदत करते. मी परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करतो, बाबांना तुमच्या चरणात विलीन करून घ्या. ओम शांती, ओम शांती.
त्याला सर्व वडगावचा आणि करंग वडगावचा युवा फाउंडेशनच्या वतीनं लाडक्या भाच्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे बंधू तसेच आमचे परममित्र श्री शैलेश बबन तांबोळी यांचे चिरंजीव
या ना. काय बाळा, तू मागं थांबतोय?
कुमार तन्मय शैलेश तांबोळी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण आज इथं बहुसंख्येने उपस्थित आहात.
ते ते पुढचे बघ.
तन्मय म्हटलं तर आज सर्वांचा लाडका तन्मय. पहिली गोष्ट, तन्मय हा नुसत्या राजकारणातच पुढं नसून तो बाकीचे पण जे इतर स्पोर्ट आहेत, बॉक्सिंग म्हणा, कराटे म्हणा.
तर याच्यामध्ये देखील तो चॅम्पियन आहे आणि त्याला प्रथम क्रमांकाची बक्षीस देखील मिळालेली आहे. मी तुम्ही सर्व तन्मयच्या वाढदिवसानिमित्त इथे उपस्थित झाला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आमच्या तांबोळी कुटुंबियाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो व आभार मानतो व तन्मयला या त्याच्या दिवसाच्या निमित्ताने आपल्या वडगाव सहानी बालविकास क्रीडा मंडळ तसेच जानकी महिला मंडळ तसेच शिवसेना परिवारातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो व थांबतो.
या ना, या या लवकर या. या या. नव्या वाढदिवसाच्या निमित्ताने काय एवढा टाइम केला रे तुम्ही?
धन्यवाद.
तर असं वाटतं मी सर्वांच्या पालकांना एक आव्हान करेल की सर्वांनी एका त्याचा एक आदर्श घ्यायला आपल्या मुलांना सुद्धा की त्याच्यासारखे संस्कार लावले पाहिजे. आज त्याचं वय जर पाहिलं तर त्यावर खूप त्याचं वय कमी आहे. आज तो समाजामध्ये जर पाहिलं तर तो खूप उत्कृष्टरित्या बोलतो, सर्व कलागुण संपन्न आहे. तर खरंच तर मी वा आमच्या वाबळे कुटुंबीयांच्या वतीनं, माझ्या निवेदक टीमच्या वतीने तन्मयला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साजरा करत आहेत छोटे पुढारी आपला तन्मय याचा आजचा हा जन्मदिवस सोहळा नववा ना नववा या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. याच्या या जन्मदिवसाच्या निमित्ताने मी तन्मयला एकच सांगेन का भविष्यामध्ये चांगला शिक, चांगला मोठा हो आणि तू राजकारणात तर येणारच आहे, तो काही विषय नाही, पण राजकारणातून पण आपल्याला जेवढं समाजकार्य करता येईल तेवढं तेवढं तू कर आणि तुझ्या हातून देव, देश, धर्म, आई वडिलांची सेवा घडो याच तुला या आजच्या दिवशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या वाड्यामधला म्हणजे आता एक उमलतच आहे. मला वाटतं गजानन हरिभाऊ तांबोळी यांच्या नंतर बहुतेक त्यांचा नंबर लागेल, ते नेतृत्व करतील.
ये ना आतमध्ये घरात ये.
नाही तर सध्या आमच्या वाड्यामध्ये दुसरं माणूस कोण दिसत नाही.
तयार झाले.
तरी ती धुरा त्यांनी सांभाळावी आणि इथून पुढे त्यांनी शिक्षणाचं वगैरे सगळं चांगलं व्यवस्थित शिक्षण घ्यावं. तरी तुला आपल्या तांबोळी परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
तन्मय तन्मयचा वाढदिवस आहे. आपला तन्मय छोटा पुढारी आणि अ, युवा नेते.
सहज सहज आम्ही करणनी आम्ही गणपतीच्या दिवशी या आपल्या बालविकास गणपती मंडळाच्या वेळेस तन्मयचा एक छोटा फ्लेक्स बनवला दोन तीन वर्षापूर्वी पोरांनी, बारीक होता तो चार पाच वर्षापूर्वी. आणि युवा नेते पांदी सहज असा टायटल टाकून दिला. अख्ख्या गावात अख्ख्या तालुक्यात आता तन्मय पुढारी युवा नेता झालेला आहे. म्हणजे आम्ही लॉन्च केलाय पांदीने, पांदीने लॉन्च केला तन्मयला. आणि भविष्यात त्याच्याकडून आमच्या आमची पण अपेक्षा असेल असंच मोठ्या राजकीय याच्यातून तो नेतृत्व करीन, शिक्षणही घेईन आणि आपल्या सर्वांचं नाव त्या ठिकाणी पुढं नेणार आहे. आणि म्हणून त्याला त्याच्या या जीवनाबद्दल आणि आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक अशा शुभेच्छा देऊयात. मंगेशनांनी सांगितलं देव देश धर्माबरोबर आई वडील सगळ्यांची सेवा करू. आणि असा आमचा भाचा थोडासा नटखट आहे, म्हणजे त्याला जे पाहिजे ते पाहिजे. हा, मग आपण त्याच्या त्याला त्यावेळेस आपण थांबायचं.
हरिभक्त पारायण. माझे मामा प्रसाद महाराज वाबळे यांची प्रवचनरूपी सेवा खूप छान झाली. यांची प्रवचनरूपी सेवा बाबांपर्यंत पोहोचली गेली म्हणून यांचे खूप खूप अभिनंदन.
आता आमच्या मावशीनी तर ड्रेस घेऊन आलाय, पण त्याला आज घालायचं नाही, तो उद्या घालून जाणार, म्हणजे त्याचं ऐकायचं सगळ्यांनी. म्हणून तन्मयला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या इकडं आमचे दुसरे भाचे पण आहे, पंकज शेठ शिंदे उपस्थित आहे, सीतारामदादा तांबोळी आहे, सर्वच मंडळी उपस्थित आहे. तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे चंद्रकांतदादा तांबोळी, स्वस्तिक बोटिंग क्लबचे अध्यक्ष आहे आपले सुनील भाऊ शिंदे. त्याचप्रमाणे इकडं तन्मयचे आजोबा आहेत, आत्या आहे, सर्व महिला मंडळी उपस्थित आहे. आणि आमच्या वाबळे आणि तांबोळी म्हणजे आमचं जुन्या पिढीचं नाते, तन्मयची आजी म्हणजे माझी आत्याचे आणि हा भाचा आहे. आणि म्हणून अशा आमच्या लाडक्या भाच्याला वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा सर्व उपस्थित महिला मंडळींच्या वतीनं, आमच्या सर्व लहान सहकाऱ्यांच्या वतीनं देतो. आणि धन्यवाद. रामकृष्ण.